करायचं काम केलं आता आम्हाला जाताना मी नंतर मोठं करावं लागत आहे त्यामुळे आता ते राजकारण आणि मराठी कामाला पण लागणार आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुप्रा साफ करा असं आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती परंतु काही समीकरण जुळली नाही म्हणून त्यामुळे उतरलं नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारेच पुन्हा एकदा आता सत्तेवर बदलेत जे सरकार पूर्वी होतं तेच आता सत्तेत आले म्हणा म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय बघा मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला पण त्याला पण ज्याला मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाज कधी बदलला तोही माझ्या पाठीशी थांब पहिले तेच होती आता तेच होत आम्हाला काय फरक पडणार आहे कोणी आलं तरी मी तर याच्या अगोदर आठ पंधरा दिवस पुढे सांगितलं कोणी आलं तरी मला लढावं लागणार माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही नियोजन संजयत नाही पहिलीच होती होती ती शे पुन्हा तिला का होतं का गरजेची आम्ही सरकार कोणतं एकच सांगतो पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी मागवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटत पाच वर्ष आपलं कोणी एक करू शकत नाही मग ते सुद्धा पडत असतो मराठ्यांच्या नाय लागत आणि त्यांना चेडायचं पण आरक्षणाचं एकनाथ शिंदे एकना हे काळजी भाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहे देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आहे चर्चेत आहे तर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्या विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे कुठे ते जर मुख्यमंत्री झाले तर दिशा काय आम्हाला काहीच आपण वाटत नाही आम्ही मराठी यांना लय वेळ उकळून केलेली आता ते आले काय नाही हे आले काय आम्हाला लढवच लागला असत ना हे तर अंतिम सत्य होतं ते कोण आता समज काय करत आहे तुम्हाला नाही शेवटी राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती अस मराठी दोघांचं पण काम केलंय पळलाय त्याच केलेलं असणारे जेव्हा निवडून आला त्याच केलेलं असणारी दोघांनी मराठीच्या मत दिली यायचं दोघांनी माझ आणायचं नाही जाहीरपणानं प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणारा आता आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्याच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिरून काही बघत नाही कोणी जर का पण त्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुरा राज्यातल्या मराठ्यांनी पाहिजेच हे ध्यानात ठेवू मराठ्यावर माझ्या अजिबात कोणी दडपण आणायचं नाही लोकशाही प्रमाणात त्यांनी काम केलंय तुम्ही काम केलंय दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठीच्या मदतीला मागण्याला भरायचं दोघांनी पण मराठी नाही आता मी पळून काम करणारे मराठी तू घरात चढून बसशील पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी करत लागेल मला ते निवडून आल्याला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी करत लागणार आहे आता मला काही गरज नाही कचुऱ्या धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होते सुंबडे शिमडे थोडे थोडेफार कोणी म्हणते आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आमका याच्यामुळे आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्न आले कोण निवडू कोणाचा पान आलो की तू हे शेमडे सुंबडे हे मध्ये पळते हे लाल घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न मुळे आमक झालं तमक्या पॅटर्न मुळे झालं आणि महा फॅक्टर म्हणजे जरा फॅक्टर ते झालं तू काय तू बुद्धी आहे का तू तू काय या खांद्या बाहेर मसाडीचा होता होता काय तुला काय अक्कल हा नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसतील ते बोलवत किमान झाली तिथे शेंगा आणत आमचा पॅटर्न जरा फॅक्टर फेल गेला अरे मी मैदानात नव्हतो मग मराठा नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पण आमचा आहे ते डोक्यात आण नको आणि खाली लि दोन चार दिवसी ते पाच सहा जणांची बर बर जीवन निवडून आले आणि खाली आमचा पॅटर्न तो प्रचार कोणाचा केला आहे तो हे किती आले राज्यात ते डिपॉझिट जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार तो मी तर बाहेर पडलो असतो ना हा सिनेबद्दल बुकात लावला असता पण हा मार्गा उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साब कधी तुमचा मोगाचा प्रश्न मी सोपडा साब कधी आम्हाला दोघं माहित होते दो दोघं कामाचे नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे देच पण आमचं समीकरण मुखल त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं माट दो, म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दो, दोनदा सांगितलं की मी राज्यात फक्त जाणार कुठं गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज की समाजाला मतदानात मला ठेवलं मराठ्या मग मराठा मला ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात

जे त्यांना यो योग्य वाटलं ते घ्या पण या राज्यात मराठ्याशिवाय कोणी सत्य पुरुष शकत नाही त्यामुळं माझं ते यायचं नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या नसता मोठी कारोबार बसलोच म्हणा तुमच्या सामूहिक आमरण उपेक्षा सुरू दादा हक्के साहेबांनी जिथं सभा घेतल्या सगळे उमेदवार पडले तरी कोण म्हणतात माझ्यामुळेच अडीचशे आले आणि कोणाचं नाव नाही हैदराबाद गजेट आचारसंहितेच्या विरोधक नाही मला त्याला विरोधक मानले होते की आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकतो पुढे सगळं तीनही गॅझेट हैदराबाद सह सगळे सॉरी चांगलं पाहिजे पण दोन हजार चारचा जे सुद्धा कुणबी आणि मराठा एकच हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणावर बसणार हे देशात असं उपोषण सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्के डोकं बंद पाडणार यांना चारी ताळात नाही ठेवणार सत्ता आली मग त्याच्या पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी आहेत मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे आणले तरी आता लय मोठे आले मग अधिकार लय मोठे दिले काय सत्ता आहे ना त्या टायमाला पालतोय जेवण चळवय की जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठा संकट सापडला पाहिजे ही भूमिका माझी होती ती दी दी मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवलाय पाठी मराठ्यांचा रुभाब हाय तसाच ठेवला उलची बी रुद्वा त्यांचा कमी नाही खाली होन घालून चालायचं कामात न ठेवला मराठ्यांचा आणि मराठ्यांना सांगतो कोणी पडून येतो निवडून येऊ ते येताळ दे काढू काछ आपण मैदानातच नव्हतो त्याला खुमकुमी के पुढं आले तर किती पाच टजाराने आले कोणी पंधरा हजार वीस हजाराने आले आले तरी काय हे सगळे उद्योग करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं ते आज बोलतो का निवडून आलं मी आधी सुद्धा बोललो मला आंदोलन करावंच लागलं असत माझ्या समाजाला संघर्ष करावा लागला असतो आता ते आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्यांना मतदान केलं ना त्याला सांगायचं जरा वय तीन पाट्याला सगळे घेऊन आले असतात चल आमच्या लेकर आता तो आल्या करत खाल्ले जर आमच्या लेकर मागण्या चल चाल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायचं नाही महाराष्ट्रात कोणता घेऊन आलेला आमदार त्रास देतो एक पाड्याला त्रास देतो एक जीवन राहायचं सगळ्यात मराठी तो का बाप नाही आपला आधी भात कोणाच्या दहशत घ्यायचा ना घ्यायचा घ्यायचं काय कारण लय शान पाहिजे करत असला ना पुरे राज्यातलेच मराठी तिथं तर इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ मराठ्यांनी मुक्त करायचं कोणाची पण सत्ता होते मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे नेमकं आणि काय अपेक्षा करतो त्याच्यात असतो अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे आपण मैदानातच नाही आमचा चळवळी मी जनच मिळतो हे बघा काही दिवसांनी समाजाला तुम्ही बोलायलाच लावलं मला किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसांकड हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू नाही काँग्रेसचा असू दे तो शेतकरी मराठा मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शुधरी पुर आणि आणखीन मी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होतो मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी बघतो माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काय करून ठेवले जे कोणी फुकणीच असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काय कायदेसन कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूट सुद्धा करून ठेव आरक्षण पण करून ठेवले अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांचे पाहिजे करून ठेवणार खूप म्हणून तर माझा समाज उभा राहतो आणि आताच सांगितलं मला काल परवापासून पूर्ण येते सगळ्या पक्षातल्या मराठी झालं आता लढाई सुरू आहे आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्षात येत हे सरकारचे पुन्हा जिवू शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत पाहिजे केली ना कोणा जेव्हा घेत नसताना तर सर्व भारताने किती काही पाया खाती दे पहिलीच भूमिका सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर तर कळू द्या ना मला कोण येतोय ये, का येतोय येतोय आम्ही सगळे बघितले कोण कसे का येत काय आधीच आहे हा थोडी खंदुश आहे सासू तिला पाहिलं म्हणून करा करायला सवय काढ्या टोची ती इकडून तिकडून त्याला ठेप्या लांबतो आता सगळे मराठी त्याला ठेप्या लागतात बरोबर संदीप सिंग सागर निवडून आले आणि त्या शेवटला पाटलांचा आशीर्वाद होतो काय म्हणतो अरे मी काय सांगतो मी मैदानात मोठे पण असतो परंतु मी मैदानात माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छती पडायची आणि कोणी पडला तिथं माग घ्यायचं असा धंदा मी करत नाही हो पण आपलं कार्यक्रम कारण सगळं फुललं फुलला मी सभा घेतली की पाहिजे आपला असं दान असतो मला लहानपणापासून मला पैसा आले नाही आपला दान आहे आपण मोघ अंगठ्या टाकीत नाही मी घटकायला लागलो समाज बिघट करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती निवडणुकीचं धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही धुंदच वेळी असते धुंदीत नाही त्याला ते तात्पर्यंत धुंड दिसती आता लोक दिसले की मग धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही विचारित नाही लांबच्याला नाही धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजात वाटव झाला समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठंतरी एका जागीवर लोक बाकायचे पाडायचं आणि समाज संकटात हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नये मी खूप काहीच पिढ्यांना पाडच्या शिगोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार आहे तेवढा करून फक्त माझ्या शरीराने साथ द्यावं आणि माझ्या समाजाने मला असं वाटतं मी फक्त मध्ये जाऊ नये माझी काहीच अपेक्षा नाही द्या मी समाजाला असं आयुष्याच पारच पुर एवढी मोठी करून शिजुरी त्यांना असं वाटलं की ह्या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवून माझ्या घर गरीब <laughs> काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूल मध्ये असणारे डॉक्टर वकील माझे गोद गरीब शेतकरी मराठी यांना असं वाटलं पाहिजे की या लेखनानं खूप काय करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरावर माझे कारण मी फक्त अर्धवट जाऊ शेवटचा प्रश्न सुरू आहे ते परंतु या दरम्यान मराठा समाजाची मुख्य भूमिका झालं आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट काढून टाकायचं कोण पाळला का निवडून आला का सुतक पाडण्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक आहे कोणी पडला का निवडून आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल काय होयझत होईल त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणा सांग तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भाट्या निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षण राहायची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला डॉक्टर व्हायचे त्याला एम डी व्हायचंय एच एम बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचं त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पी एस आय व्हायचं त्याला आय पी एस आय दर्जाचा अधिकारी व्हायचे त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचे त्याला परदेशात शिकायला जायचंय त्यासाठी तुमच्या लेकरला आरक्षण पाहिजे यांना दिला आता तुम्ही आता डोक्यातून फुल काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गोलाला नाचू नका ते नाचून देईन येणार नाही मदतीला तुमचं लेकरू तुमच्या मदती लिहिन त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणारे कुठे निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला त्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडीने युतीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक अमराणपोषणासाठी अंतरवालीच्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे काम उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम आले सगळे सगळे सगळेच पोषणाला बसू तुम्ही किती दिवस करणार आहेत? जवर देत नाही तोवर. आम्ही जवर मरत नाहीत तोवर. थामत. अंगू घाव नाही का कोणते दिसतं थांब नाही. आंदोलन आंतरविलच राला. आंतरवालीत. आंतरवालीत. अंगारा घरातल्या मराठींनी. माणूस तर उठायचा नाही कोणी जाता. तो मी उठत नाही मी उठत नाही. चलन देऊ. बघू कसं काय आपल्याला आरक्षण देत नाही. गोकिडला